नमस्कार, नितीन सनस, Sanas art. आज आपण आलेलो आहे उंड्री. मेकअप आर्टिस्ट महेंद्रदादा धनवडे यांनी आपण एकदा एका लग्नामध्ये, वाल्हेकरचं लग्न होतं एक 4 दिवसापूर्वी, त्यांनी गाडी पाहिली होती. त्यांना एवढी खूप आवडली. त्यांनी मला सांगितलं की नितीन दादा, तुमच्या विश्वास आहे, एक सुंदर अशी गाडी मला लवकरात लवकर हवी. तर आता त्यांना मी गाडी दिली आहे आज, तर त्यांना स्वतः विचारूया दादांना की गाडी कशी वाटली. महेंद्र दादा, कशी वाटली गाडी?
गाडी खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती खूप छान प्रकारे यांनी जपली आहे. सगळ्यात महत्वाचं असं की मी एका वेडिंगसाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी जे आपल्या पारंपरिक पद्धतीने जे पण काही rukwat वगैरे केला जातो, तर त्यामध्ये आजकाल खूप असं अट्रॅक्शन बघण्यासारखं होतं तिथे. तर त्या ठिकाणी एक बैलगाडी बनवलेली होती आणि ती बैलगाडी मी बघितल्यानंतर ना मला माझा मोह आवरला नाही आणि मी त्यांना सांगितलं की मला अशी सेम गाडी हवी आहे, कारण मला गौरी गणपतीसाठी हा लागतीये. तर त्यासाठी मी त्यांना ऑर्डर दिली होती आणि त्यांनी खूप अप्रतिम असं सुंदर काम केलंय. छोट्यातल्या छोट्या जरी गोष्टी पाहिल्या तुम्ही तरी त्या खूप सुंदर पद्धतीने त्यांनी क्रिएट केलेल्या आहेत. सो मी खूप हॅपी आहे बघून आणि खूप आनंदी आहेत. सगळे घरातले पण खूप खुश झाले बघून, सगळ्यांना आनंद वाटला. Thank you so much.
Nitin Sanas, Sanas art. आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.